मच्छी Market फुल तुडुंब भरलेलं आहे आज. नवरात्री झालेलं आहेत ना सगळ्यांचं.
हे पापलेट कसं?
किती किलोची आहे? होती आता होती. सो आता आपल्याकडे मस्तपैकी फडफडीत काय सुरमई चालली आहे सध्या.
सुरमई ठेवली आहे मी फ्राय करत.
सुरमई फ्राय करत ठेवली आहे. काय गेला
हम्म.
भरपूर मोठा आहे आणि एकदम सॉफ्ट आहे एकदम. ना खाऊन बघूया.
हो. हा ना.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये. सो नवरात्री झाली नंतर मग आम्ही असं नवरात्रीचे ब्लॉग अपलोड केलेच आहेत आपण, <clears throat> ते तुम्ही बघितले असेल सगळ्यांनी. सो आता म्हटलं आपण एक परत एक त्यानंतरचा एक डेली ब्लॉग अपलोड करूया. सो मग आम्ही गेलेलो Fish Market ला Lalbaug ला. तुफान प्रचंड गर्दी, तुफान म्हणजे खतरनाक, मासे सगळे संपलेले होते, पण आम्हाला जे काय थोडेफार मिळाले आम्ही घेऊन आलो. तर एक छोटासा डेली ब्लॉग आहे. ह्यानंतर परत आपण चालू करणार आहोत आपली मालवण सिरीज थांबलेली गणपतीच्या काळातली, तर तीच आपण चालू करतोय. मग ती झाली की नंतर मग आपलं जसं काय येतील ते ब्लॉग येतील पुढे असं काय ते. तर हा ब्लॉग नक्की पूर्ण एंडपर्यंत बघा. लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर तिथे काळ्या कलरचं बटन आहे <clears throat> सबस्क्राईबचं, ते सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलबद्दल सगळ्यांना कळेल. बहुतेकांना आता माहिती झालेलं आहे, तर बहुतेकांना माहीत नसेल तर ते तुम्ही सांगू शकता. आणि आपलं Malvani on wheels Instagram handle पण आहे आणि Youtube, आपलं Youtube तर आहेच, सॉरी WhatsApp Channel पण आहे. तर नक्कीच तिकडे तुम्ही सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, तुम्हाला नवीन अपडेट येत राहतील. सो लवकर लवकर आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom, Shriram, अंबज्ञनाथ सवेदनाथ सवेदनाथ सवेद. मच्छी Market फुल तुडुंब भरलेलं आहे आज. नवरात्री झालेलं आहेत ना सगळ्यांचं.
हे पापलेट कसं आहे?
इथे पण चांगलंच मोठ्या मोठ्या मच्छी आहेत, नेहमीप्रमाणे मी सांगतो तसेच आहेत काकूंकडे. आणि हा हलवा खूप मोठा आहे. अरे आलो, उठलो लेट आज मी, आणि घरी सगळं काम चालू होतं ना ACचं. हा काय
ए शांताराम, जरा इकडे हलवा निकाल.
या आजींची म्हणजे काकूंची खासियत अशी की यांच्याकडे सगळं
300 आहे बघ.
तर तिकडे आता त्यांच्याकडे हलवा काढला, मोठा मजबूत मोठा होता. अरे वा, एक नंबर मोठा हलवा आहे.
निकल बडा तब बडा इसमें.
इसको देव.
खूप मोठे हलवे आहेत एकदम. सो आता आपण आता काकूंकडे बघा, मोठे मोठे हलवे आहेत. सो आता ते
दादा जरा एक जितना है उतना निकल चल.
किती किलोचा असेल हा?
तो लहान आहे हा, मला वाटतं 2.5 किलो 3 किलो असेल.
हा
हा मोठा 4 किलो.
4 किलोचा ना? कसा आहे तो 4 किलोचा?
3000च आहे, 2500.
3000 2500 पण तो.
अहो या उशीर केलाच. या या दाबोळी न्या.
मजबूत मोठे मोठे मासे त्यांच्याकडे.
भिंगीची आहे, भिंगीची.
तुम्ही बघाल तेवढे कमी आहे त्यांच्याकडे मासे मोठे, कारण का ते बघा आता तिकडे स्टॉक ठेवला आतमध्ये, तर त्यांना मोठे मोठे हलवे काढत आहेत. आणि काकूंकडे स्पेशालिटी फक्त मोठ्या माशाची आहे.
सुरमई कशी?
काकूंकडे स्पेशालिटी तीच आहे, फक्त मोठ्या माशाचे असतात. ते बघा मजबूत मोठे मोठे मासे हलवे आहेत. हलवा आणि रावस आणि सुरमई स्पेशालिटी आहे काकूंची.
या या या.
आणि सगळं जागेवर, सगळं जागेवरच तुमचं.
नाही ती पापलेट घेऊ थांबा जरा, तुम्हाला याच्यातली काढून त्यातल्या त्यात मोठी काढून द्या.
किती किलोची आहे?
म्हणजे ही 15 किलोची होती, संपली आता.
होती, आता होती.
मधला भाग गेला,
हा, तिचा भूतकाळ झाला आता.
मधला भाग गेला. पापलेट मोठी मोठी होती आज, हे पण उशिरा आले, म्हणजे थोडी आणली. 4 करू ना, 4 करू.
मजबूत मजबूत मोठे मोठे मासे. बघा ही ऑलमोस्ट 15 किलोची सुरमई होती, ती आता नाही आहे.
सोलायला वेळ लागत आहे घरी न्यायला. प्लीज प्लीज, 2-3 गिराकांच्या सोलायच्या आजच्या दिवस.
एवढी मोठी सुरमई होती.
400 द्या बस. सोलतो आम्ही, पण जरा वेळ लागेल. थांबत असेल तर थांबा.
कोणाला मांदेली हवी असेल तर मांदेली असते त्यांच्याकडे.
ही साईज घ्या, 1200च्या हजाराला 4 देते.
हां, 15 किलोची सुरमई. बोंबील मस्तपैकी असे लाईनीत लावलेले असतात त्यांच्याकडे आणि कसं भारी वाटत आहे बघा.
हा 300चा दादा, 250ला, पण चांगले बोंबील आहेत.
आम्ही लास्ट टाइम 30 किलोची जे तुकडे घेतले यांच्याकडे घेतले होते काकूंकडनं, 30 किलोची तुकडी.
200ला पाहिजे तर घे. हाय 100 रुपये वाटा.
सुरमई होती, बांगडे आहेत, बोंबील आहेत आणि इकडे जवला आहे. हे जवला घेणार आहे, जवला घेते. खेकडे पण आहेत त्यांच्याकडे, खेकडे पण चांगले चांगले मोठे मोठे. आता पूर्ण खाली झाला Market बऱ्यापैकी आता, कारण सगळ्यांचा झाला घेऊन. आम्ही जरा लेट आलो, 12:30 वाजले आम्हाला यायला. आणि बघा इथे.
सो आज आता ॲक्च्युली माईक तिच्याकडे आहे. सो आता ती
<laughs> तर आज आहे रविवार आणि आपण ॲज युजल मच्छी,
हां मावरा
म्हावरा हो पाहिजे, मच्छी तर पाहिजेच. मस्त आम्हाला पापलेट मिळाला, असा फडफडीत खूप मोठा आहे. आता मी त्याला ॲक्च्युली थोडं आलं लसूण टाकलं, कारण मला लक्षात नाही आलं की आपल्याला व्लॉगमध्ये दाखवायचं आहे.
पंजापेक्षा मोठा आहे, पंजापेक्षा मोठा आहे.
हां, आरामात हो, छान होते आज. आज मच्छी खूप छान होती त्यांच्याकडे. मी सुरमई पण आणली आहे, मस्तपैकी मोठी सुरमई होती. म्हणजे आता हे मी थोडे साईड साईडचे पीसेस घेतलेत, पण एक मधला पीस छान असा मोठा आहे.
15 किलोची पण होती, पण ती आपण नाही घेतली.
हां, 15 किलोची होती जी, म्हणजे ते समोर बसतात त्यांच्याकडे होती ना, त्यांच्याकडे होती.
समोर हा काकू लास्ट टाइम 30 किलोची घेतली ना ते.
हां हां, त्यांच्याकडे होती, पण आम्ही नाही घेतली. आम्ही एकच अख्खी घेतली यातली आणि मांदेली आहे. बोंबील पण आहेत आपल्याकडे, पण ते आता सध्या करत नाही आहे, कारण जरा टाईम कन्स्ट्रेन आहे आणि त्याला परत दाबून ठेवायला सध्या एवढा वेळ नाही आहे. तर त्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. आलं लसूण मी आधीच थोडंसं टाकलं आहे. आगूळ छान जरा आंबटपणा असेल ना मच्छीला, आंबट आणि मीठ हे जर परफेक्ट असेल ना.
आणि आगोळ वगैरे आपण आपल्या मालवणातला घेऊ शकतो, गावचं आहे, घरचं आहे, घरगुती आहे.
हे गावचं आहे, हां हे गावचं आहे हो, घरचं आहे हो.
हां, तर कोणाला हवं असेल तर आपण बघू नेक्स्ट टाइम, तर तिथं मिळालं तर.
हो हो, आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्ही, आपण
आणि आमच्या Instagram IDवर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता ना, DM म्हणजे त्यांना म्हणजे मेसेज करा, जेणेकरून मग आम्ही आता असेल अवेलेबल तर आपण बघू शकतो.
DM करू शकता, हो मेसेज करू शकता. हां हां, अवेलेबल असेल तर आपण करू. त्या त्या सीझनला तिथे मिळालं ना की छान वाटतं, वर्षभर राहतं.
सध्या कोकमा कमी कमी होती म्हणून महाग होता सगळं.
हो हो. मीठ आणि तर मी म्हणत होते मीठ आणि आगूळ जर प्रॉपर असेल, मीठ आणि आंबटपणा जर प्रॉपर असेल ना, तर मच्छीला बाकी काय जास्त मसाल्यांची गरज नाही लागत, चव छान लागते.
चव माझ्या मते तरी ना, चव आहे ना मसाला आणि मिठापेक्षा ना हाताला असते, किती प्रमाणात पडतं काय सगळं ते, हो ना.
हां. <laughs> ते पण असतं काय काय जण. आता आपल्या आजीचं, आईंच्या हातचं वगैरे किती छान वाटतं आपलं, तसंच ते मम्मी बनवतात, आई बनवतात.
हो, आधीच्या हातचा विषयच नाही. माझ्या आजीच्या हातचं तर म्हणजे एकदम.
हो.
मॅरिनेशन किती होतं,
मॅरिनेशन आता आपलं थोडं टाईम कमी आहे. किती वाजले? हां, तर थोडं मी जास्त वेळ नाही ठेवत, मग 15-20 मिनटंच ठेवते.
1:30 वाजून गेले आता मला.
हां, मग 15 मिनटं वगैरेच ठेवते, जास्त नाही ठेवत. थोडं टाईम पण पाहिजे.
सो आता आपल्याकडे मस्तपैकी फडफडीत काय सुरमई चालली आहे सध्या.
सुरमई ठेवली आहे मी फ्राय करत.
सुरमई फ्राय करत ठेवली आहे आणि नंतर ती झाली की आमच्याकडे काय ह्या काय मांदेली
मांदेली, हा त्याच्यानंतर मांदेली करेल आणि मग नंतर त्याच्यानंतर एकच हे.
मांदेली करूची हा. नंतर डबं भरलो याने, हे बघ.
हो, डबा खूप भरलाय. होय होय.
होय, एवढा मोठा पापलेट हा, म्हणजे होय, पण तव्याच्या बाहेर आहेत, म्हणजे तव्यापर्यंत आहेत.
तव्यापर्यंत तर जाईलच.
होय ना. हां, तर बाकी तुमका कुकिंगचे व्हिडिओ बघूचे असतात ना, रेसिपीचे व्हिडिओ, तर आमच्या संध्या प्रकाश चॅनलचं नाव हा, त्याच्यावरती तुमका बघूक मिळतले सगळे व्हिडिओ कुकिंगचे, रेसिपी वगैरे.
हो.
त्यामध्ये सगळे व्हेज नॉनव्हेज सगळे आहेत. आणि त्यातली जास्त करून चाललेली रेसिपी आमच्या दडपे पोह्यांची चाललेली,
होय, दडपे पोहे, मिसळ खूप चाललेले आहे.
दडपे पोहे, मिसळ वगैरे. घी आपण सुरमई घी असं त्याच्यावर दाखवले ना.
हो, सुरमई घी रोस्ट दाखवले, प्रॉन्स घी रोस्ट, सुरमई घी रोस्ट, प्रॉन्स घी रोस्ट आणि हो, चिकन पण खूप आहे, सावजी चिकन पण दाखवले.
हां, प्रॉन्स सगळं सगळं आपण दाखवलं त्यामध्ये. चिकन बिकन तर पण दाखवलेत बरेच, सावजी चिकन दाखवलं, घरगुती चायनीज पण दाखवलं आहे.
हो.
त्यामध्ये बरेच आपल्याकडे व्हिडिओ आहेत, म्हणजे बरेच रेसिपी आहेत त्याच्यामध्ये.
हो.
तुमका लिंक देतो याच्यामध्ये, तुम्ही नंतर त्याच्यामध्ये बघून घ्या. आणि नंतर पापलेट अजून बाकी आहे, पापलेट तव्यावर येऊचा ना.
हो, यायचं बाकी आहे.
सो पलटून झालेलं आहे,
पलटून परतून.
पलटून पलटून परतून झालेलं आहे, म्हणजे तेच रे.
नाही, मी पण पलटूनच बोलणार होते.
शब्द बघण्यापेक्षा चव बघायची मावऱ्याची, होय ना.
होय.
कोणाकोणाला घी रोस्ट आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा, किंवा असं सारातलं आवडतं बाबा, किंवा मला तळलेलं आवडतं, आणि कोणाकोणाला कॉम्बिनेशन आवडतं पिठी भात आणि तळलेलं मावरा,
हो. माझ्या बोलतोय, पाणी सुटलं तोंडात.
नक्कीच नका सांगा. काय हो, पिठी भात आणि मावरा म्हणजे तर एकदम कम्फर्ट फूड, म्हणजे एकदम त्याला तर मला वाटतं की आपला मालवणी कोकणी फूड म्हणून डिक्लेअर करून टाकायचं, म्हणजे एकदम तसंच आहे ते.
पिठी भात आहे, कम्फर्ट फूड आहे ते. तसं पिठी भात तर कम्फर्ट फूड आहे. ते तेच आहे ना, तर डिक्लेअर करायची गरज नाही ॲक्च्युली, ते आहेच आहेच.
डिक्लेअर म्हणजे तसंच आहे ते. हां, सो आता हे झालं की मग मांदेली नाही, मांदेली घेते पापलेट घेते.
मांदेली घेते. नाही नाही, मांदेली घेते, पापलेट लास्टला घेते.
हां
जे पटकन होणार आहेत ना ते जरा पहिले मी करून घेते, म्हणजे मग त्याला मी जरा थोडं ठेवू शकते तव्यावरती थोडा वेळ असं.
हां, ह्याचा काय रेसिपी ब्लॉग दाखवत नाही, कारण का हे काय रेसिपी नाही, हे सगळं झालेलं आहे, हे बेसिक आहे आणि हा हे बेसिक आहे आणि दाखवलेलं पण आहे आपण.
हे बऱ्याच वेळा आणि दाखवलेलं आहे आपण आपल्या ह्याच्यावरती. हा, म्हणजे संध्या प्रकाश किचनवरती पण दाखवलेलं आहे आणि मालवणी ऑन व्हील्सवरती पण दाखवलेलं आहे आपण बऱ्याच वेळा.
हां हो, चालेल. आता बघूया पापलेट झालं की आपण बघू. सो आता मेन आपण ज्याची वाट बघतोय त्याचं चाललं आहे तयारी, प्रिपरेशन.
हो, माझी ताटली छोटी पडली.
ताटली छोटी, ही ताटली छोटी पडली, एवढा मोठा पापलेट आहे म्हणजे ते बघा ना. अजून मोठे हलवे वगैरे त्यांच्याकडे होते, काकू बोललेले की मोठे मोठे हलवे आहेत तिकडे.
हो हो, थोडं लांब हो.
ऑलमोस्ट तव्याला कट टू कट आहे थोडंसं, हा ना?
हो, टाकून ठेवते मी. हां हां, एकदम काय बोलतात त्याला, तव्याला एकदम परफेक्ट.
परफेक्ट एकदम तवा भरला आहे बऱ्यापैकी.
हो.
फक्त ते शेपटी अजून असते तर तेवढं ती कवर झालं असतं बस, हा ना?
होय. होय.
कितीला होती जोडी?
ही 1500ची जोडी होती. मला वाटतं बऱ्यापैकी मिळाली आपल्याला त्यांच्या, कारण त्यांची मच्छी ना नेहमी फ्रेश असते आणि चांगली असते.
आणि आणि गर्दी एकदम तुंबाड होते तिकडे एकदम.
हो, खूप फ्रेश मच्छी आणतात त्या आणि चांगली घेऊन येतात.
इकडे बाकी हो फ्रेश असते त्यांच्याकडे मच्छी,
म्हणजे कधी मला असं खराब आहे घरी आलं, हां नरमच पडली आहे, मांसच निघते सगळं, असं कधी नाही होत.
डिसअपॉइंट नाही होत त्यांच्याकडे गेलो की. हो. आणि इकडे आपल्या सुरमई मांदेली झालेलं आहे फ्राय.
हो. आणि काय मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त हा जरा मोठा आहे म्हणून मी थोडं जास्त वेळ ठेवलं त्याला, बाकी काही हे नाही, बाकी मच्छी पटकन शिजते.
हां हां. बाकी आपलं त्या चॅनलवरती आपलं हे पण आहे, भरलेलं पापलेटची रेसिपी पण आहे.
हां. हो, ते त्याच्या तर माझ्याकडे मला वाटतं 2-3 प्रकारच्या रेसिपीज आहेत.
हां त्यामध्ये
एक आपण हिरव्या मसाल्याचं पापलेट बनवलेलं, हिरवा मसाला आतमध्ये भरून पापलेट बनवलेलं.
हां
एक आपण एक केळीच्या पानातलं बनवलं.
हिरवा मसाला ते बनवलं, एक केळीच्या पानातलं बनवलेलं,
हां, आणि एक हे पण केलं, कोलमी भरून पण केलं.
कोलमी भरून पण केलेलं.
मला वाटतं अजून एक आहे, ते नॉर्मल आहे म्हणजे.
ते घी रोस्ट केलेलं वाटतं, पण घी पापलेट नाही ना.
नाही, पापलेटचं नव्हतं मला, पापलेट नव्हतं घी रोस्ट.
तर त्याला सगळ्यांनी खाऊ घ्या, जेवू घ्या सगळ्यांनी. आता आपल्याकडे जेवायला पापलेट आहे, सुरमई, बोंबील आहे.
हो.
बोंबील तर आपण काल आणलेले वेगळे, ते आजचे म्हणजे फ्रेश आहे, तयार आणलेले.
हां हां, म्हणजे हां, रेडीमेड.
मग आता पापलेट दे पहिले
एक कापू एवढं.
टेस्ट करून सांग आता पापलेट. सर्दी झाली, चांगलं आहे. अजून मोठे मोठे होते हलवे.
अजून हलवे पण मोठे होते, 3-3 किलोच्या वरती होते.
हो, मस्त होती आज मच्छी, Market च छान होतं.
मस्त होते. ती बोली, ती मावशी बोलली की तू लेट आलास नाही तर अजून तुला दाखवलं असतं, बघायला मिळालं असतं.
तरी आम्ही लेटच गेलो, आम्ही 12 वाजता काहीतरी गेलो तिथे.
12 वाजता गेलो आम्ही तिकडे. तर सगळ्यांनी खाऊ घेवा मस्त एकदम. बघा ना, फ्लफी बघा एकदम. हो, हे बघ आता इकडे बघेल ना, आतमध्ये जाड एकदम गरम गरम आहे, जाड एकदम भरलेलं आहे ना.
ती दृष्टी तिकडे. हो, देऊ तुला करून मी. थांब, चमच्याने करून, चमच्याने करून.
नाही, एकदम गरम आहे. नाही, ते बघू तो सॉफ्ट कसं आहे ते.
थांब.
हे बघ. काय गेला,
मांस आतमध्ये भरपूर आहे.
भरपूर मोठा आहे आणि एकदम सॉफ्ट आहे एकदम.
ना बोंबील नाही खात.
ना खाऊन बघूया.
हो, हा हा ना.
थोडे थोडे काटे आहेत त्याच्यात. मस्त. हा, चांगला आहे, चांगला एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम हे होत आहे, म्हणजे लगेच विरघळतं पटकन आणि मस्त मोठं आहे, एवढा मोठा पापलेट आहे, मोठा मोठा. अजून पण एकदम मोठी आणणार आहे मच्छी सुरमई. म्हणजे बाबा आले की आणणार आहे, बाबा वगैरे आले की घरी चाललं आमचं.
सुरमैया.
पण भारी आहे. जेवतो सगळ्यांनी. तुला कसं वाटतं तूच केलेलं पापलेट?
मला हल्ली माहिती नाही का, मला पापलेट आवडायला लागले जास्त.
पापलेट चांगलं असतं त्यांच्याकडे. आणि पापलेटच्या व्हरायटी मिळतात ना, स्टफ पापलेट वगैरे असे वेगवेगळे प्रकार, ग्रीन मसाला, परत ते कोलंबी, मस्त वाटतं.
मस्त आहे.
हे पण चांगलं आहे ना असं का?
हे पण छान आहे. पापलेटची चवच वेगळी मस्त लागते.
हो, वेगळीच असते. आणि ते कढीपत्त्याचा अरोमा येतो ना अजून त्यामध्ये, भारी वाटतो तो.
ते मी आज टाकलं.
चला सगळ्यांनी जेवू घ्या. मी काय जास्त बोलत नाही का, मला जरा सर्दीने तापासारखं वाटतं, पण तरी पण आमका मावरा होया खाऊक होय ना.
हो, मग त्यांनी ताप जातो मग आमचा.
होय, तरी ताप जातो आमचा. असं चिकन रस रस्सो प्यायला की आमका ताप जाता आमचो, मच्छी बिच्छी खाल्लं की.
आजारी आजारी नाही पडत आम्ही.
चला सगळ्यांनी जेवू घेऊ. सकाळी आपण सांगितल्याप्रमाणे आता आपण काय रात्रीच्या जेवणात पिठी भात मस्तपैकी आणि तळलेली मच्छी है ना. तर तशी आता चांगलं आहे.
हा, मग गरम आहे.
काय गरम आहे?
काय पाहिजे तुम्हाला? मांदेली काय?
तवा, तवा गरम आहे.
बोंबील आहे थोडासा, अर्धा जरासा एवढा नको का?
तुम्ही घ्या की नाही तर थोडं
नाही, ते होतं ना,
नाही
तुम्हीच करायचं.
लोहा गरम आहे मारतो हातोडा, तसंच तवा गरम आहे लेलो मावरा है ना.
सुरमई पण थोडंसं पाहिजे.
हे देऊ?
तर सगळ्यांनी खायला या मस्तपैकी. पापलेट तर सकाळी संपवलं आम्ही है ना, सकाळी सकाळी एका फटक्यात संपलं सकाळी ते.
हो, पापलेट संपले एका फटक्यात.
त्याचं नामोनिशान नाही आहे काय आता. पण याच्यामध्ये ना असं पीठ,
एक मांदेली आणि बोंबील काढ. एक मांदेली असेल तर मांदेली काढ, बोंबील काढ.
पिठी भात आणि बोंबील आपलं ते मळे मासे वगैरे असतात ना, ते खायला मजा येते ना.
तू होतं ना भाई मांदेली.
नाही.
पिठी भात आणि गावातले मळे मासे वगैरे.
सॉरी.
बोंबील काढ, तो छोटा काढला मला, मोठा मोठा काढ, छोटा दे.
हे चला जेवू घेवा.